नमस्कार मंडळी, आज बनवते मी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत कोथिंबीरीची वडी. तर त्यासाठी साहित्य बघूयात. एक कोथिंबीरीची पेंडी घेतलेली आहे मी. तर कोथिंबीर इथं मी साफ करून 2 ते 3 वेळा चांगली धुवून छोटी अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर आता बाकीचं साहित्य टाकूया यामध्ये. एक मोठी वाटी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ टाकलेलं आहे यामध्ये. एवढं बेसन पीठ पुरेसं होतं. 4 चमचे तांदळाचे पीठ, तांदळाच्या पिठामुळं वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. एक चमचाभर पेस्ट टाकते याची त्यामध्ये. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ टाकायचे. 1 चमचा मीठ टाकलेला आहे मी. आता मी त्या तिखट मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळं लाल तिखट कमीच टाकलेला आहे. पाव चमचा लाल तिखट टाकते म्हणजे कलर छान येतो. पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा सफेद पांढरे तीळ. याच्यामुळं वडी दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. आता हे सुकंच मिश्रण आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. आता कोथिंबीरीची वडी बनवत असताना पाण्याचा वापर कमीच करावा, कारण की कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि पीठ जास्त पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळं अगदी पाव वाटीचा पाणी मी यामध्ये वापर केलेला आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर सुकं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता पाव वाटी पाणी यामध्ये घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचे. याचा एक गोळा बनवायचा आहे आपल्याला. बघा, याप्रमाणे एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता हे पीठ हाताला चिकटतं, त्यामुळं थोडंसं तेल लावते या पिठाला मी आणि हातालाही थोडं तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आहे. आता छोट्या आकाराचा गोळा घेऊन असा लांबट आकारामध्ये त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा याप्रमाणे. तर खूप असा पातळ पण नाही करायचा, थोडासा जाडसरच गोळा बनवायचा आहे याप्रमाणे. याचप्रमाणे बाकीचे सर्व पिठाचे लांबट आकाराचे असे गोळे करून घेतलेले आहेत. प्लेटला खाली तेल लावलेलं आहे म्हणजे वडी खाली चिकटत नाही आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये, खालच्या भांड्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. लिंबू टाकते, याच्यामुळं काय होतं भांडं काळं पडत नाही आहे. आणि वरती जाळीचं भांडं ठेवून केलेल्या सर्व वड्या याच्यामध्ये ठेवायचेत आणि 20 मिनटं तरी वडी वाफवून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवरती 20 मिनटं मी इथं वडी वाफवून घेतलेली आहे. बघा किती छान वड्या तयार झालेल्या आहेत. आता हव्या त्या आकारामध्ये या वड्या जाड बारीक अशा सुरीने कट करून घ्यायच्या आहेत. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. याप्रमाणे बघा सर्व वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. किती छान बघा इथं वडी तयार झालेली आहे ती. तर तळून घेऊया वडे. आता मी जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये फक्त 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि केलेल्या वड्या यामध्ये टाकलेल्या आहेत. वडी पॅनवरती सोडून एक बाजू शेकली की चमच्याच्या साहाय्याने दुसऱ्या बाजूला पलटी करायची आहे. अशी दोन्ही बाजूला 2-2 मिनटं मध्यम आचेवरती ही वडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. बघ, तर दोन्ही बाजूला वडी फ्राय करून झालेली आहे. कलरही छान आलेला आहे. आता ही वडी काढून घ्यायची आहे.
तर मध्यम आचेवरतीच वडी फ्राय करून घ्यायची, नाहीतर पटकन वडी करपली जाते. 2-2 मिनटं दोन्ही बाजूला अशी खरपूस तळून घेतलेली आहे मी वडी. बघा किती मस्त सुरेख अशा कोथिंबीरीच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. कलरही खूप छान आलेला आहे. एकही वडी तुटलेली नाही आहे. तर मस्त अशी खमंग कुरकुरीत कोथिंबीरीची वडी इथे तयार झालेली आहे.